अकरा वाजल्या अजून बकऱ्याला खायला काही नाही. मम्मी कुठे गेली का? हा
काय माहिती.
बकरी आली माझं रे, किती मोठे आहे बाय, घास पडला खायच सोडून दिला नाही टाकलं नुसते आरडा ते ब्या ब्या करते. चल त्यांना काहीतरी घेऊन येतो खायला आता. मम्मी कुठे गेली
काय माहिती.
काय माहिती? किती वाजली? बकऱ्याला खायला नाही काही नाही. वावरात गेली कुठे? हा
कुठे गेली काय माहिती?
मोठ्या बोल ना.
काय माहिती.
काय माहिती? वावरात जाऊन पाहत मी. ते गाय गाईला पण अजून खायला काही नाही, लाईट नाही, डोक्याला ताण आली. टाकी तर पाणी आहे की नाही काय माहिती. पाणी तरी बरं आहे. एवढा हिरवा घास आहे तरी अजून खायला काही नाही जनावराला. अय शारे काय करती? शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप. लय ऊन लय ऊन झाला तर कामाचं जीवर येऊ राहिलं. बायको कुठे गेल्या कळना. या गौरीच्या शेंगा स्व तोडायच्या पार निबर झाल्या. हे पाय बरं, इकडं पाय बरं, किती पाय बरं, हे गौरी शेंगा आहे निबर झाली. यांना पाणी भरायचंय. बायको कुठे? एकच बायको पण लय वाईट तिचा. जुने दिवस भारी होते. मस्त शाळा जायचं, मस्त कविता वाचायच्या, गाणे म्हणायचे. शेतामध्ये माझी खोप, तिला बोरटीची झाप, तिथं राबत कष्ट तो माझा शेतकरी बाप, तिथं राबत कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो कांदा ना भाकर. देवा पहिले दिवस चांगले होते, मस्त मजा करायची. आई बापाच्यावर आता लय त्रास होतो. दोन चार कपडे पाळून ठेवल्या बकऱ्या, त्यांना खायला नाही, टायमवर पाणी नाही, एकच गाय. बायको काय करते काय माहिती, आली काय नको. अय काय करू राहिली तू इकडं? हा, काय करू राहिली?
हे काय गवत चालवलं.
एवढं गवतन काय होणार आहे?
बस झालं तेवढं.
हा, अरे दोन चार बकरे आहे, एक गाय आहे.
कापायचं ना ते.
हा, मी काय म्हणतो, तू ना लय वायताग नका देऊ मला. हो, मला लय वैताग आला. आता घास नाही कापायचं का अजून? काय कापेन, मलाच करायचं, मलाच करू लागणार आता. मीच जातो घास कापायचं. गिन्नी गवतान काय होणार आहे? इकडे कपडे नाही घालायला डोक्याला ताण. म्हणजे आता वावरामध्ये आलो, बायकून येऊ एवढं एवढं गवत नेलं त्या बकऱ्याचं काय होईल बरं तेवढं? लय वैताग आला. इळा कुठे काय सापडलं तर पाहिजे ना घास कापतो. असं वाटतं काय काम धंदा करून एवढं होऊ नका, काय असं जीवन जगावं असं वाटतं. जावं शिर्डीला, एखाद्या मंदिरात राहावं. आता घास तरी आता कधी सवय नाही, किती घास कापायचो बरं. बरं राहते कार्यक्रम, बरं राहत्या. उपासमारीच वेळ आली पर आपलं जाऊ दे, आपलं कसं होईल ना. ते जनावरांचं मुख्य जनावर ते काय खोट्याला बांधायला राहते, ते काय सांगणार आहे? हा, जुने लोक म्हणत होते संसार नको, बायको नको, पोरं नको, काही नको, लई वैताग राहतो. इथं बरं पोटासाठी काव एवढ्या आठवाती. हा, काम करा तर नीट झक मारा, नाही तर हा काही खरं नाही. रात्री उठून पाणी भरलं तो या जनावराला घाशी कुठं कुठं पावा एकट्याना. हा, अयो, एकटा तब्येत बरी नाही, कंबर दुखत. रोते तुझ्याला काही अक्कल आहे की नाही का?
हं. काय?
काय माहिती, मा आता डोकं बंद पडलं. असं वाटतं कुठं आहे ना एखाद्या जंगलात निघून जावं, नाही तर एखाद्या चिडं सालन कामाला जावं, आयते भाकर खावा, काम करावं मस्त.
बसून घे एवढं बकऱ्याला आता लय जीवर आलं भाऊ, काम होत नाही, धाम होत नाही.
आज.
जाऊ दे मग तिथं एका परत जातो मी, तुला सांगतो. याला बायकोनं बी काय भाऊ कामाची सांग सांगितल्या कामाच्या दिल्या भाग कसंच काय मलाच गरज सगळी काय मोठभर गवत नाही कापलं, पण इडं सांडव तिडं सांडव, म्हणजे गोळा करून नाही घेता आलं. हा भरोसा नाही, काय खरं नाही भाऊ. उगीच मी ये म्हणून बरं आहे, वाटोळ झालं असतं माझं वाटोळ. काय पपाय आल्या भाऊ, आयला काय भारी कवडी पडली भाऊ, असं वाटतं खावा. आयला एवढ्या पपाय आल्या, कोणी तोडीत नाही खात नाही, देव लागला द्यायला पदर नाही घ्यायला. इडं तर लई भारी भाऊ. दोन चार दिवसानं पिकन मस्त खायले, खावाच लागत. एक दोन लई दिवस झाले खाल्लेच नाही. हा घ्या इकडे चाल चाल. एवढं टाकीत राहते बकऱ्याला एक. हा
थोडं थोडं नाही टाकी, एक खट्टे टाकून द्या तिला.
पाय बरं तू तू मध्ये पुन्हा बोलत राहतो
आता त्यांना नाही वागत सांगितलं थोडं थोडं, मग मी टाके, मी राहते नाही, मी टाकीत राहते ना.
काय तू टाकीत, पण मग सांगायचं ना.
आणि माझ्या हातात नाही टाकलं, मी पाहिलंच नाही तिला. तिने मला अगं म्हटलं, अगं तुम्ही थोडं टाकून द्यायचं, तुला मी नसलं तर त्यांच्या मोर टाका जाईल.
इकडं पुढे एवढं लांब नको जाऊ, तू वाया जातो ना ते ये ना पुढे.
मग या आणि त्या मुतात या
मग
कर कमी जास्त घ्या इकडं चालू. ते ते दोन्ही मोर असं कमी कर.
मी जाणार थोडं बाहेर हो,
बरं मी नसल्या पाणी पाहिजे सारं करते. हा हा मग करीत नाही म्हणून असं नाही ना, मुख्य जनावर आहे ते.
वाटून वाटून टाकायचं ना असं काय खाल थोडं ते एवढं खायचं का मग वाया जातो ना. का
ए भाऊ,
तुला काही कळतं का नाही?
कोण थांबतो राहिला? आम्ही
अहो हे
ए बरा,
काय गावात
बकऱ्या एवढं एक टाकून दिल्यावर खाते का?
ए दादा, मी काय ते ते वाघ आणि ते कुत्र आकडं तोडा, ते मग त्यात टाकलं मावाला आता.
आम्ही काय गावातले पाहुणे.
कोणता आकडा तो आला?
हा तो तिला.
कोणता आकडा तो आले वायता घे तो देतो टाकून.
अरे मी रात्री रात्री अंधार तसे मी स्वयंपाकाने केला मी काय.
मला सांगितलं टोपी कुठे भेटत आपल्याला घ्यायची.
अरे.